मुख्यमंत्री आमचे त्याचे प्रमुख आहेत, आदरणीय फडणवीस साहेब प्रमुख आहेत, अजितदादा प्रमुख आहेत, त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. परंतु महायुती चांगला परफॉर्मन्स या इलेक्शनमध्ये करेल. त्याच्यामुळे निश्चितपणे राज्याला जर आपल्याला स्टॅबिलिटी पाहिजे असेल तर फिरतं हे काय फिरता चषक असू शकतो. मुख्यमंत्रीपद हे राज्याचं प्रमुख पद आहे. अर्थात हा विचार आपल्या वरिष्ठांनी करायचा आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. माझ्या दृष्टीने राज्याची स्टॅबिलिटी, लोकांना आपण काय देऊ शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे आणि ते तसं देणं हे महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे, इतर राज्यांसारखं नाही. आज उल्हास हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो आहे. प्रौढ साक्षरता हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. प्रौढ साक्षरतेच्या संदर्भात शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग पहिल्यांदाच भारतामध्ये घेतला जातो आहे आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम निश्चितपणे जे प्रौढ साक्षर होत आहेत त्यांना साक्षर तर बनवायचे आहे, परंतु त्याच्याचबरोबर त्यांना व्होकेशनल गायडन्स करून ते कशा रीतीने आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतील याचासुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. आदरणीय पंतप्रधान महोदयांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, शिक्षण खात्याचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये चांगलं काम चालू आहे आणि माझी खात्री आहे की हा कार्यक्रम पुढेसुद्धा तेवढ्याच स्पीडने, तेवढ्याच वेगाने आमचं विभाग राबवेल. आणि या ठिकाणी येत असताना विशेषतः शालेय शिक्षणाच्या सुरक्षेच्या संदर्भात आम्ही कमिटी नेमलेली होती, त्याचा अंतरिम अहवाल प्राप्त झालेला आहे. हायकोर्टाने एक समिती ही विस्तारित केलेली आहे आणि अनेक तज्ज्ञ लोक, अनेक माजी न्यायाधीश यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे अतिशय परिपूर्ण अशी विद्यार्थ्यांची सुरक्षा ही होऊ शकेल. त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं या संदर्भात आम्ही राज्यस्तरीय, विभागस्तरीय, तालुकास्तरीय आणि प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या कमिट्यांचं गठन केलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण सखी सावित्री हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय महत्त्वाचा या संदर्भातला आहे आणि सखी सावित्रीचं आता जे इम्प्लिमेंटेशन आहे हे जवळजवळ 98% गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे शाळांच्या संदर्भात आपण रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा आयडेंटिफाय केलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये शाळेतली मुलं अधिक सुरक्षित कशी राहतील याची काळजी घेतली जाईल याची मला खात्री आहे.
सर, जागा वाटपाची काल रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. किती जागा वाटप झालं आहे आणि एकूण वेळ किती लागेल, कधी जाहीर होईल जागा वाटप?
हे काय हे राजकीय प्रश्न आहे, याचं उत्तर मी देऊ शकणार नाही. मुख्यमंत्री आमचे त्याचे प्रमुख आहेत, आदरणीय फडणवीस साहेब प्रमुख आहेत, अजितदादा प्रमुख आहेत, त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. परंतु महायुती चांगला परफॉर्मन्स या इलेक्शनमध्ये करेल. अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत, लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिसेल.
काल एक बातमी आलेली होती, फिरतं मुख्यमंत्रीपद ही नवी चर्चा आहे जागा वाटपामधली. तिन्ही पक्षांकडे विभागून मुख्यमंत्रीपद दिलं जाईल.
असं हे बघा, शेवटी असं आहे की राज्याचा विकास महत्त्वाचा असतो, कोण मुख्यमंत्री असतं हे महत्त्वाचं नसतं. आणि त्याच्यामुळे आपण बघितलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून चांगला परफॉर्मन्स ज्याला दिला जातो त्याला त्याचा परिणाम हा लोकांच्या प्रती लोकांचा असलेला रिस्पॉन्स वाढणं, प्रतिसाद वाढणं हे सुद्धा त्याच्यामुळे घडत असतं. आणि ते तुम्ही तुमच्याकडे आता जे सर्वे चाललेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला दिसत असेल. त्याच्यामुळे निश्चितपणे राज्याला जर आपल्याला स्टॅबिलिटी पाहिजे असेल तर फिरतं हे काय फिरता चषक असू शकतो. मुख्यमंत्रीपद हे राज्याचं प्रमुख पद आहे. अर्थात हा विचार आपल्या वरिष्ठांनी करायचा आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. माझ्या दृष्टीने राज्याची स्टॅबिलिटी, लोकांना आपण काय देऊ शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे आणि ते तसं देणं हे महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे, इतर राज्यांसारखं नाही. अनेक राज्य असे आहेत की ज्याला वर्षावर्षाला सुद्धा मुख्यमंत्री बदलले जात होते, पण अशा राज्यांमध्ये सुद्धा आता स्टॅबिलिटी आलेली आहे. आपण गोवा राज्याचं उदाहरण घ्या, सातत्याने त्या ठिकाणी मुख्यमंत्री बदलले जात होते, आता 5-5 वर्ष एकच मुख्यमंत्री असतात. त्याच्यामुळे राज्याची प्रगती चांगली होते. आणि शेवटी कॉर्डिनेशन ज्याला आता युतीचं ही संपूर्ण पॅटर्न हा संपूर्ण देशात आहे, राज्यात आहे आणि त्याच्यामुळे तो गृहीत धरून आपल्याला चांगलं प्रशासन दिलं पाहिजे ही काळाची गरज आहे.
सर, चंद्रपूरमधली एक माउंट कार्मल कॉन्व्हेंट जी शाळा आहे ती अदानी समूहाला आपण हस्तांतरित केली आहे.
सर, राज्यातले जे
याबाबत आता अनेक उलट्या सुलट्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
एक गोष्ट अशी आहे की अनेक जे उद्योग समूह आहेत त्यांनी शाळांना मदत करावी अशी अपेक्षा आहे.
काय नेमकं आहे?
त्याच्यामध्ये आमची जी स्कीम आहे ॲडप्ट स्कूल, याच्यामध्ये आम्ही त्याचं मॅनेजमेंट ट्रान्सफर करत नाही, फक्त त्याचं इम्प्रूव्हमेंट करतो. शाळांचं जे हस्तांतरण असतं ही एक रेग्युलर प्रोसेस आहे. आम्ही कुठल्याही संस्थेने शाळा मागितल्या तर त्यांना देतो आणि ज्या ठिकाणी एखादा उद्योग येतो तिथं त्यांच्या CSR खाली चांगल्या शाळा देण्याची आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी काही आवश्यकता असेल हस्तांतरणाची तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही. शेवटी मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षण देण्यासाठी खर्च करायला लागतो आणि तो खर्च जर एखादा उद्योग समूह करत असेल तर त्याच्यामध्ये चुकीचं काय असं वाटत नाही. कारण शेवटी शाळांचं जे करिक्युलम असतो ते एज्युकेशन डिपार्टमेंट ठरवत असतं, CBSEच्या संदर्भात केंद्र शासन ठरवत असतं किंवा इंटरनॅशनलच्या संदर्भात त्या त्या इन्स्टिट्यूट्स ठरवत असतात.
आणि त्याच्यामुळे त्याला स्टँडर्डायझेशन असतं. शिक्षणामध्ये कुठलीही कमतरता येणार नाही, पण मुलांना सुविधा ज्या अधिकच्या द्यायला लागतात त्याच्यासाठी जर कोण खर्च करायची तयारी असेल तर त्याचं स्वागतच झालं पाहिजे.
सर, राज्यातल्या उच्च माध्यमिक महाविद्यालय असतील किंवा शाळा असतील यांचे आपण अनुदानासाठी प्रस्ताव मागवतो आहे, पण प्रस्ताव पाठवल्यानंतर ते सादर करून घेतले जात आहेत, पण अनुदानाच्या यादीत पुढे पाठवले जात नाही आहेत. तर त्या संदर्भानं काय परिस्थिती दिसते आता?
एक असं आहे की अनुदान जर आपण टप्पा अनुदान म्हणत असाल तर टप्पा अनुदानाची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पूर्ण झाल्यानंतरसुद्धा आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष ही प्रक्रिया चालली, त्याच्यानंतरसुद्धा कोणतरी म्हणत असेल की आमच्याकडे चुकून राहिलं तर ते चुकीचं आहे. कारण तुम्ही किती काळ थांबू शकता ह्यालासुद्धा मर्यादा असते. तुमच्यासाठी थांबल्यामुळे इतर लोकं पुढच्या टप्प्यापासून वंचित होत असतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष हा पुढच्या टप्प्याच्या संदर्भात झाला, कारण मागच्या टप्प्याचंच फायनलायझेशन झालेलं नव्हतं. असं तुम्ही सारखं सारखं आणत राहिला तर कुठेतरी त्याला कट ऑफ डेट लागते आणि ती डेट घेण्याशिवाय इलाज नाही, कारण पुढचे निर्णय घ्यायचे असतात. आणि त्याच्यामुळे टप्पा अनुदानाचा निर्णयसुद्धा लवकरच होईल आणि आचारसंहितेच्या पूर्वी होईल एवढं मी आपल्याला सांगतो.
ज्यांचे प्रस्ताव घेतलेले आहेत त्यांना पुढे कधी आपण मुदतवाढ देणार आहोत का, किंवा त्याची पुढची प्रक्रिया काय असू शकते?
नाही, आता प्रस्ताव देण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण हे प्रस्ताव ऑलरेडी आलेले आहेत आमच्याकडे आणि आलेले असले तर ते त्या मुदतीत आलेले, त्यांचा सगळ्यांचा विचार होणार.
सर, शाळा.